वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ज्ञानविकास नाईट हायस्कूल, सायन पूर्व येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. मुंबई येथील सायन कला किल्ला जवळील जोगळेकरवाडी म्युनिसिपल शाळा संकुलमधील सुप्रसिद्ध ज्ञानविकास नाईट हाऊस, सायन पूर्व येथे गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुजनांचा सन्मानाची गुरुपौर्णिमा अत्यंत उत्साहात आणि आदराने साजरी करण्यात आली. यावेळी सर्व इयत्तामधील विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन कार्यक्रमाचे नियोजन केले आणि शिक्षकांना या कार्यक्रमात मान्यवर म्हणून सहभागी केले, ज्यातून गुरु शिष्य परंपरेचा एक सुंदर आदर्श पुन्हा एकदा अनुभवता आला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व शिक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. यानंतर गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरुजनांच्या महतीवर आधारित कविता वाचन केले, तर काहींनी स्फूर्तिदायक भाषणे दिली, ज्यातून गुरुजनांच्या त्यागाचे आणि निस्वार्थ सेवेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. शेवटी कार्यक्रमाचा समारोप विनोद पोकळे सर यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. त्यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थितांचे आभार मानलेत. मिष्टान्न अल्पोपहार वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम केवळ एक सोहळा नव्हता, तर तो गुरु शिष्य संबंधांना अधिक दृढ करणारा आणि भावी पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख करून देणारा एक महत्त्वाचा प्रसंग होता. वंदे महाराष्ट्र TV news, Nashik प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.